घेतला टाक टाक, उडा पाणी.
अरे मैं तो पूरा काला हो गया यार.
हो बघा हिरवा माकड. मोर घुसल्याच्या अंगामध्ये. शर्तीच्या बैलांवर पाजाने आता गुलाल उडवायला घेतलेलं आहे. बघा नितेशला पंधरा रुपये भेटलेले, एक दहाची पूर्ण आणि एक दहाची अर्धी, दोन्ही मिळून झाले आहेत पंधरा. तर मित्रांनो कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. तर तुम्हाला सर्वांना सर्वप्रथम गोकुळाष्टमीच्या अर्थातच दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. मी तुमचा Nikhil Pisekar पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहेत. तर आज आहे दहीहंडीचा उत्सव. तर आता आज आपण सर्व मिळून दहीहंडी उत्सवाची खूप मजा करणार आहोत. तर आता आपण जाऊया मित्रांकडे आणि दहीहंडीची जी तयारी आहे त्या तयारीला लागूया. तर मग चला. हे बघा, बघू शकता आपल्या मुलांनी ऑलरेडी दहीहंडीचा सामान, जी मटकी लागते, पोळी, दही ते आणून ठेवलेलं आहे. हे बघा इकडे आपले सगळे मित्र जमा झालेले आहेत. हाय करा सगळ्यांनी. काका तिकडे पाया पडतात. काकींनी आपल्यासाठी बघू शकता पोरांसाठी नल्या पाठवल्या आहेत सकाळी सकाळी.
आम्ही तर बोलायला आलतो. म्हणून सांगत असतो काय टाकी डोक्यात त्याने खाल्लं दिला नाही म्हणा की रे.
आपल्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते मयूर आणि प्रशांत दोघांनीच खूप मेहनत केले. सकाळपासून धडपड करतायत. सर्व हंडीची तयारी केलेली आहे. मयूरने बघा दोर आणलाय, प्रशांत दादांनी मोरपीस, कात्या, हार सगळ्याच गोष्टीची तयारी केलेली आहे. प्रशांत दादांनी आपल्या हंडीसाठी दोर बांधायला घेतलेला आहे. प्रज्वल आलाय बुकेचे झेंडू, हे काय बोलतात, गुलाबाची फुलं घेऊन आलेले आहे.
कशाला बांध ना गाठ.
आता हळूहळू आपली सगळी पोरं जमायला लागलेली आहेत आणि आता आपण फुल मजा करणार आहोत.
गुलाल कुठे? मने ढिले लागते दांडे उभारले.
विवेक दादा आपला एकटाच दोरीला केळी बांधत आहे. खूप मनापासून काम करतोय तो.
इकडे घेतलेले आहेत आपल्या झेंड्याचा रंग तिरंगा या प्रकाराचे तीन फुगे घेतलेले आहेत. आणि आपण आता जे दही हंडीला दोर बांधतो त्याला आपण ते फुगे लावणार आहोत आणि हंडी आपण एकदम भारी सजवणार आहेत. आता अशा प्रकारे आपली हंडी तयार झालेली आहे. राधे गोविंद. प्रशांत दादाचा जल्लोष बघू शकता, फुल खुश झालेला आहे. आणि आता मी चाललोय दोर बांधायला दही हंडीचा.
ती नक्कीच मानले.
बघू शकता तिकडे समोर पाईप आहे, तिथं जातो आणि दोर बांधतो.
आहे दोर बांधायला.
जायला गाठ मारून द्यायला पाहिजे होती.
आणि तुम्ही बघू शकता आमचा बॉडी बिल्डर निखिल दोर बांधायला सज्ज. ए कॅच घे.
लय लय अंतर येतो.
आहे ना, मोठा आहे भरपूर. इथं पुरून उरल आता, माहितीये का तुला? डायरेक्ट आता तिथंच बांधावाला.
इथून घे ना बा, त्या दोघा यांच्या मधून घे, अँगल मधून. अशा प्रकारे आता आपला दोर टाकून झालेला आहे आणि आता आपण सेंटर काढू आणि तिथे दही हंडी बांधू. हा? इकडे विशाल दादा आपला एकटा बसलाय रिक्षात चॅटिंग करत.
ए बाबे इधर.
अशा प्रकारे आपला दोर सजवायला लावलेला आहे, केळीची रशी बांधायला लावलेली आहे.
अंडे पण मस्त सजलेले आहे, मोर पीस लावून.
हंडी पण बघू शकता एकदम सजलेली आहे. बाब्याने हंडी पकडल्या हातामध्ये.
जर खाली पडली मी टाळी वाजवली, सगळे मला वाजवतील.
बाब्याने जर का हंडी फोडली तर आपण बाब्याला फोडू.
माझी अंडी फुटली समजा.
अशा प्रकारे आपल्या हंडीची सजावट पूर्ण झालेली आहे आणि आता इकडे आपली हंडी बांधायला लावलेली आहे. फुल विचार चर्चा चालू आहे. आता आपली हंडीवर आपला आता आपल्या हंडीवर चाललेली आहे. हेमंत आणि ओमकारने आपली हंडी बघू शकता अशी वरती खेचलेली आहे त्यांनी दोघांनी. आणि आता हे आपली पोरा सगळी गोविंदा गोविंदा खेळायला तयार झालेली आहेत. अरे चिल्लर आणले, चिल्लर आणले, थोडं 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 सांग मयूर खाली. अंदाज घेतोय.
घेतला घेतला, आपटला आपटला याला. घे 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 घे. या या जागेची महिमा गोकुळ उतरले रे रामा. या या जागेची महिमा गोकुळ उतरले रे रामा. गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा. गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा. घरात नवी पाणी गागर उतानी रे गोपाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा. यशोदेच्या तान्या बाळा. राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद. हो किरण बघा वरतून पाणी फेकतोय. आता दही हंडी फोडण्यासाठी आमची खूप प्लॅनिंग चाललेली आहे. कोणाला वरती घ्यायचा, कोणाला खालती घ्यायचा. ट्राय चालू आहे, ट्रायल चालू आहे. किती थर लागतात ते त्याच्यासाठी. ज्या एवढ्या मोठ्या घोड्याला दुसऱ्या थरावर चढवलाय. नाही पडत रे. चला एक दोन तीन थर. रा रा उभा रा उभा रा. अरे साडेचार. उभा रा उभा रा. साडेचारची बघू शकता हालत झाले जा आईच्या गावात. कसं व्हायचं आमचं. आपली जी हंडी आहे आता आम्ही थोड्याच वेळात फोडू, पण त्याआधी आम्ही आता चाललोय आपला आगरी देवस्थानच्या हनुमानाचे मंदिर. इकडे मानाची हंडी असते, पण आम्ही गेल्यावरती काय काय जणांच्या माना खाली पण जातात. आम्ही यायला हंडी फोडली. आता अशा प्रकारे आपले थर लागलेले आहेत आणि प्रशांत दादा हंडी फोडतोय. आणि अशा प्रकारे आम्ही एक हंडी फोडलेली आहे, आमची मानाची हंडी.
त्यांनी आपल्याला प्रसाद आणलेला आहे, दही पोहे. घेतला घेतला, टाक टाक, उडा पाणी. आता आम्ही आलोय आमची दुसरी हंडी फोडायला. आता याची तयारी करायला लावलेली आहे. इकडं तर फुल धिंगाणा आणि फुल मजा होणार आहे, कारण की तुम्ही बघू शकता इकडं फुल चिखल आता आम्ही करणार आहोत आणि लोलवा लोलवी फुल करणार आहेत. आता ह्या जांभलीपासून तर त्यावरच्या टेऱ्याच्या पोलाला बांधायला अंतर खूप आहे, त्याच्यासाठी आमची पोरं आता एक अंदाज घेत आहेत माप. बघू शकता आता अशा प्रकारे मी इकडे एक साईडला दोरी बांधून घेतलेली आहे आणि दुसरी बाजूला त्या जांभलीच्या झाडावरती आता ते दोरी बांधणार आहेत. बघू शकता मी आता आहे दुसऱ्या, हे बघा दुसऱ्या साईडला प्रयत्न चालू आहेत, खालून त्या जांभळीच्या फाट्यावरती दोरी फेकायचे. माखवा माखवा त्याला, माखवा चड्डी दे. बघा याच्या चड्डीमध्ये टाकला चिखल, सामान लपवला त्याने. बारीक असताना आम्ही पण अशीच मजा करायचो. यो बा आपल्या ग्रुपचा वाघ प्रशांत दादा सोनावळे झाडावरती चढण्यामध्ये एक्सपर्ट. एवढ्या पावसाळ्यामध्ये झाड चिकट असून पण एवढा तो भाई चढलाय जांभलीवरती. बघा बकरा पकडलेला आहे, आता याला चिखलामध्ये लोलवतील. चप्पल विप्पल नको, आपण तसाच घे घे. त्या आईला लोलवा ना तुम्ही. इकडे बघ, हाय. काय बोलतो मला काय कळत नाही.
हो नाका तुझ्या.
शिकार भेटलेली आहे, आता याला कसा माखवतील तुम्ही बघाच.
इकडे इकडे तू इकडे इकडे उचल.
काय काय
अरे पार कपले तुझी.
बाद झाला, जास्त नको घेऊ, नाही तर लय मोठा व्हायचा.
उगत नाही ना.
अरे आजच्या
ते ते हंडीला बांध ना खाली विव्या, ते दोन्ही खाली.
दही हंडीची खरी मजा चालली आहे ती या बारीक पोरांची चालली आहे, तुम्ही बघू शकता. ही नुसती चिखला लोल लोल बी चालली आणि ही आपली मोठी पोरा हंडी बांधण्यामध्ये गुंत झालेली आहेत. मोठ्या
तिथे काय करते भडव्यानी.
मी टाकला तीस एक रुपये. आता वीसचे पण डॉलर आहेत ना, वीसचे दहाशे डॉलर आहेत ना पहिले.
घ्या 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 घ्या.
डायरेक्ट दादाच्या नोटी लावायला लावले. बघू रे दादाची नोट. हे बघा, नादच नाही, चिल्लर बिल्लर नाही, डायरेक्ट दादाच्या नोटी. हे बघा, मयूरने आणले डायरेक्ट हजार रुपयाचे चिल्लर.
या वर्षी जोरात दही हंडी करायची.
मयूर शेठ इलेक्शनला उभा राहतोय.
दोरा दे, ए दोरा दे.
हे घे भाऊ.
पंजा.
काय नोटा तुला भारी होती ती.
क्रॉस नको बांधू, क्रॉस.
आता अशा प्रकारे आपली दुसरी मानाची हंडी वरती जात आहे
एकदा वर गेली का?
आणि तिकडून बघा असा दोर खेचत आहेत.
हे थांब थांब, खाली सोड तो, हे.
हो बघा हिरवा माकड. राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद. शर्तीच्या बैलांवर पाजानी आता गुलाल उडवायला घेतलेलं आहे. बाबू इकडे बघ, राधे गोविंद, इकडे बघ. ओय.
बघा देवांशी कशी वरती उभे राहिले. ऐकर ऐकर देवांशी ऐकर हाय. रडायला लागला तो. रडतो तो. राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद.
हे बघा गाईज, मला दही हंडीचे पैसे एकतीस रुपये भेटलेले आहेत. अजून पण इकडे सगळी आपली पोरा पैसे स्वतः पडलेले. अशा प्रकारे आता आपल्या हंडे वगैरे सगळा फोडून झालेला आहेत आणि आता आम्ही सगळे जाणार आहोत डॅमला
चला गाईस, तुम्ही भेटा आता पुढं.
मजा करायला, पोहायला.
पंधरा रुपये भेटलेले आहेत.
बघा, नितेशला पंधरा रुपये भेटलेले, एक दहाची पूर्ण आणि एक दहाची अर्धी, दोन्ही मिळून झाले आहेत पंधरा.
पंचवीस रुपये भेटले.
याला भेटले पंचवीस. यो बघा, यो प्यांगाटलाय बघा, याला वास मारलाय, मोर घुसला याच्या अंगामध्ये. चला तर मग गाईज, बनून राहा आपल्या ब्लॉग मध्ये. आता आपण जाणार आहोत डॅमला उड्या मारायला, पोवायला आणि असाच मजा करू खूप. हाय. इकडे बघा. हा बोल, आता कुठे जायचे?
आम्ही चाललो डॅमला.
डॅमला पोवायला. तर या तुम्ही पण डॅमला पोवायला. आम्ही कशी मजा मस्ती करतो तुम्ही पण बघा आणि पुढच्या वर्षी आमच्या सोबत तुम्ही पण या. इकडे बघा रे.
सो गाईज, आता आपण फायनली पोहोचलो आहोत M I D C Barvi डॅमला. वरती बघू शकता, ही आहे M I D C Barvi डॅमची आणि हा आहे बारवी डॅमचा रोड. दहीहंडीची सुट्टी असल्या कारणामुळे इकडे गर्दी आहे, जास्त नाही, थोडीशीच आहे. आणि तुम्ही बघू शकता, यो आहे आपला बारवी डॅम आणि समोरून आलेली आहे लाल परी. तो गाईज, हे बघा, आता हा आपला डॅम आणि आपला स्पॉट आहे तिकडे. आता आपण तिकडे जाणार आहोत. तिकडे आता सगळी पोरं उड्या मारण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी जमलेली आहेत. तर मग चला, काहीच पाणी नाही. आता आपण इकडे गाड्या पार्किंगला लावलेल्या आहेत आणि आता बघू शकता, हा जो आहे आपला स्पॉट.
पाणी जरा कमी आहे यावर्षी.
यावर्षी पाणी लय कमी आहे, नाही तर ह्यो जो दगड आहे या लेवलला पाणी असाही डायरेक्ट पाय लागतात इथं खाली. हे बघा, सगळी जण उड्या मारतात. पाणी जाम म्हणजे जाम कमी आहे.
ए पाय टेकतात का? ए पाय टेकतात का म्हण्या?
हे बघा, शॅम्पू लावतात ते दोघ जण. घरी आंघोळ नाही केली, जास्त लावा, अख्खा मैल निघला पाहिजे.
घरात का?
आता आपण हा नदीचा थोडासा छोटासा होळ आहे तो पार करतोय, कारण की आपली सगळी पोरं तिकडे बसलेली आहेत वडापाव खात. अच्छा गावात.
होईल का दोघं तुला?
या गरमागरम वडेपाव खायला.
ते तुटून पडले.
<laughs>
हा निखिल मार. थांब ना, थांब ना जरा एक एक.
आता आपल्या जेवणाची वेळ झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मेनू आहे व्हेज बिर्याणी, पापड आणि गुलाबजाम आणि पनीर चिल्ली.
आणि
एकाने वाडा उलटा घे ना मयूर, उलटा.
आता सगळी पळून दमले, त्याच्यामुळे आता बघू शकता ही सगळी कशी तुटून पडलेली आहेत ढोरासारखी. विशाल बघतोय, बोलतोय माझा कधी नंबर लागेल ना, मी कधी टांग मारन.
चुमडी.
हे बघा नुसती चुमडी पडली भांडाऱ्याला. कशी चुमडी लागते, तशी भांडाऱ्याला कशी चुमडी लागते तशी चुमडी पडले, बघू शकता.
अरे दे काय ना.
चमचे आणायचे विसरले, त्याच्यामुळे मयूरनी बघा कसा घेतलाय डब्याचा झाकण घेतलाय.
विशाल चिल्ली, विशाल.
पापड, रोस्टेड पापड. चिल्ली दे रे बाबा थोडी. आप चिल्ली.
चिल्ली, विशाल चिल्ली.
पोलीस ते आपला चौकीदार आहे.
बघू शकता मेनू एकदम भारी. आणि हा आपल्या समोरील सीन आणि त्याच्या पुढे बघा हा धबधबा. तो गाईज कसा वाटला हा व्लॉग? नक्कीच आवडला असेल तुम्हाला. आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एक नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जय श्रीराम, जय शिवराय.